आशुतोष जितेंद्रसा सातपुते यांच्या ट्रेडिंग गुरुजीचा शुभारंभ संपन्न. वसमत येथील ज्येष्ठ व्यावसायिक व विशाल टेंट हाऊसचे मालक जितेंद्र पांडुरंगसा सातपुते व राजेंद्र सातपुते यांचे चिरंजीव आशुतोष जितेंद्रसा सातपुते यांच्या ट्रेडिंग गुरुजी या नवीन शाखेचे उद्घाटन वसमतचे आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास वसमतचे उपविभागीय अधिकारी सचिन माने, शिवेश्वर बँकेचे अध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, माजी नगराध्यक्ष सुनीलभाऊ काळे, माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवार, भगवान कुदाडे, सीताराम म्यानेवार, गणेश काळे, बाळूमामा ढोरे, शिवाजीराव अडलिंगे, विजय दगडू, नवनाथ लोखंडे सर, प्रवीण शेळके सर यांच्यासह आदी मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
नमस्कार, मी रोशन जितेंद्र सातपुते, ट्रेडिंग गुरुजी क्लासेसचा फाउंडर. ओके, मी वसमत शहरामध्ये पहिल्यांदाच ट्रेडिंग गुरुजी हा कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. माझा एक्सपिरियन्स सांगायचं झालं तर मी पुण्यामध्ये 3 वर्ष ट्रेडिंग गुरुजी या प्रथम शाखेपासून काम करत आलो आहे. त्यानंतर आता द्वितीय शाखा मी आपल्या गावामध्ये वसमत शहरामध्ये ओपन केलेली आहे. ट्रेडिंग गुरुजी म्हणजेच काय? ट्रेडिंग गुरुजी म्हणजे ट्रेडिंग. ट्रेडिंग म्हणजेच काय, तर स्टॉक मार्केट. आपण स्टॉक मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट कसे कसा करायला हवे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी येतात, तर कुठल्या येतात, तर टेक्निकल ॲनालिसिस असो, फंडामेंटल ॲनालिसिस असो, याबद्दल आम्ही पूर्णपणे कोर्सेस घेऊन, क्लासेस घेऊन लोकांपर्यंत मार्गदर्शन पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्याचबद्दल आम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करतो, म्युच्युअल फंड करतो. म्युच्युअल फंडमध्ये आम्ही बऱ्याच टाईपच्या स्कीम्स घेऊन येतो, जसं की SWP असेल, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन असेल किंवा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा विड्रॉल प्लॅन असेल, असे दोन प्लॅन आम्ही घेऊन येतो. त्यामध्ये व्यक्तीला आर्थिक साक्षर कसं बनवता येईल याचा आम्ही प्रयत्न करतो. व्यक्तीने डेली बेसिसवरती पैसे कसे कमवले पाहिजे किंवा छोट्या रकमेपासून 1 करोडपर्यंत कमी टाईममध्ये कसे पैसे बनवले पाहिजे याबद्दल संपूर्णपणे मार्गदर्शन, कोर्सेस आणि हेल्प आम्ही प्रोव्हाइड करतो. धन्यवाद. आणि माझ्या कार्यक्रमाला उद्घाटन समारंभासाठी मी माननीय आमदार साहेब राजू भैया नवघरे यांना इन्व्हाइट केलं होतं. त्यांनी मला इथे येऊन माझा व्यवस्थितपणे मला समर्थन दिलं. त्याचप्रकारे त्यांनी माझं उद्घाटन करून दिलं माझ्या सेकंड ब्रांचचं आणि त्यांनी मला इथे पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, आभारी आहे त्यांचा. त्याचबरोबर इथं आलेल्या सर्व मान्यवरांचा मी आभार व्यक्त करतो.